नमस्कार. जागतिक हृदयरोग दिनानिमित्त सर्वांचं हृदय मजबूत व बलदायी राहण्यासाठी काही उपाय आपणास सुचवू इच्छितो. तुळशीच्या बियाचे अर्धा ते एक ग्रॅम चूर्ण तेवढ्याच खडीसाखरेबरोबर घेतल्याने हृदयरोगात लाभ होतो. अर्जुन सालीचा एक चम्मच चूर्ण, दोन चमचे धनेपूड, एक ग्लास पाणी टाकून उकळून प्यावे. त्यामध्ये लसूण, आवळा, मध, आले, बेदाणा, द्राक्षे, ओवा, डाळिंब इत्यादी पदार्थ सेवन केल्यास हृदयासाठी लाभदायक आहे. गुळवेलीचे चूर्ण मधाबरोबर घेतल्याने तसेच आल्याचा रस व पाणी समप्रमाणात एकत्र करून प्यायल्याने हृदयरोगात लाभ होतो. उगवत्या सूर्याच्या किरणांमध्ये सुमारे दहा मिनिटेपर्यंत बसल्यास हृदयरोग दूर करण्याची अपरिमित शक्ती असते. म्हणून प्रातःकाळी सूर्योदयाची वाट पाहावी आणि सूर्याचे पहिले किरण शरीरावर घेण्याचा प्रयत्न करावा. मोठ्या गाठीच्या हळकुंडांची वस्त्रगाळ पूड करून ती काढा करून घेतल्यास, दररोज देशी गाईच्या तुपासोबत घेतल्यास फायदा होतो.